राहुरी तालुक्यातील राहुरी खुर्द येथील शनिशिंगणापूर फाटा या ठिकाणी 24 मार्च रोजी दुपारच्या दरम्यान वर्दळीच्या ठिकाणी बिबट्या आढळून आला. त्यामुळे परिसरात एकच खळबळ उडाली होती. सुमारे 3 तासांच्या अथक परिश्रमानंतर बिबट्याला जेरबंद करण्यात यश आलं. मात्र या दरम्यान बिबट्यानं केलेल्या हल्ल्यामध्ये वन विभागामधील 3 कर्मचारी गंभीर जखमी झाले आहेत. गेल्या काही दिवसांपासून राहुरी तालुक्यामधील राहुरी खुर्द परिसरामध्ये बिबट्याचा वावर दिसून येत होता. त्या बिबट्यानं अनेक कुत्र्यांचा फडशा पाडला होता. दरम्यान 23 मार्च रोजी संध्याकाळच्या दरम्यान बिबट्या रस्ता पार करत असताना त्याला एका वाहनाची धडक बसली आणि तो जखमी झाला होता. रात्रीपासून तो बिबट्या शिंगणापूर फाटा येथील विद्यापीठ क्षेत्रामध्ये झाडाझुडपामध्ये दबा धरून बसला होता. 24 मार्च रोजी दुपारी 12च्या दरम्यान काही लोकांना तो बिबट्या दिसला. या बाबतीमध्ये त्यांनी प्रशासनाला माहिती दिली. त्यानंतर उपवनसंरक्षक अहमदनगर सुवर्णा माने यांच्या मार्गदर्शनाखाली राहुरीचे सहाय्यक वनसंरक्षक गणेश मिसाळ तसेच वनक्षेत्रपाल युवराज पाचरणे, रेस्क्यू टीम संगमनेरचे संतोष पारदे, वन विभागाचे सतीश जाधव तसेच समाधान चव्हाण, ताराचंद गायकवाड, शंकर खेमनर तसेच राधाकिसन घोडसरे, कैलास रोकडे, लक्ष्मीकांत शेंडगे, वन कर्मचारी गोरख मोरे, पोपट ढोकणे, वनपाल सचिन शहाणे, सुनील अमोलिक तसेच राहुरी पोलीस पथकामधील हवालदार प्रवीण बागुल, नदीम शेख, सचिन ताजने, प्रमोद ढोकणे तसेच सतीश कुराडे आदी वन विभाग आणि पोलीस पथकानं घटनास्थळी धाव घेतली. बिबट्याला पकडण्यासाठी या ठिकाणी जाळं लावण्यात आलं होतं. त्यानंतर त्याला भुलीचं इंजेक्शन देण्यात आलं. त्या दरम्यान जखमी झालेल्या बिबट्यानं प्रचंड अशा डरकाळ्या फोडल्या आणि कर्मचाऱ्यांवरती हल्ला केला. या हल्ल्यामध्ये वन विभागामधील 3 कर्मचारी गंभीर जखमी झालेत. त्यांना तातडीनं उपचारांसाठी रुग्णालयात हलवण्यात आलंय. त्यानंतर काही वेळानं बिबट्या बेशुद्ध झाला. त्यानंतर वन विभाग कर्मचारी आणि पोलीस कर्मचाऱ्यांनी परिसरामधील तरुणांच्या मदतीनं बिबट्याला जाळं टाकून पकडलं आहे आणि संध्याकाळी 6च्या दरम्यान बिबट्याला पिंजऱ्यामध्ये जेरबंद करण्यात यश आलं.
बिबट्याला पकडण्याचा हा थरार सुमारे 3 ते 4 तास सुरू होता. या बिबट्याला पाहण्यासाठी परिसरामधील शेकडो नागरिक या ठिकाणी उपस्थित होते. या बिबट्याला जेरबंद केल्यानंतर सर्वांनीच सुटकेचा निश्वास सोडलाय. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी 24 तास, राहुरी.